लढतच होणार नाही, कारण माझ्यासोबत सोबत कोणी लढतीत नाही. ही धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई आहे, त्यामुळे जनतेसमोर दुसरा कोणीही टिकणार नाही. म्हणून ही उमेदवारी माझी, मी हे म्हणेल की अतिशय माझा विजयाचा मार्ग हा अतिशय सुकर झाला, म्हणून त्यांच्यासोबत माझी लढतच नाही, माझ्यासोबत त्यांची लढत आहे. नाही, माझी लढाई ही जनतेच्या अखेरच्या घटकापर्यंतची असेल. सर्वसामान्य माणूस हा केंद्रबिंदू समजून त्यांच्यावर जे जे काही करता येईल काम, त्यांच्यासाठी जे जे काही करता येईल काम, ते काम करण्याच्यासाठी ही उमेदवारी आहे. आणि माझ्या या उमेदवारीमुळे जनतेतल्या प्रत्येक घटकाला न्याय मिळाला. मग वंचितही वंचित घटक असेल किंवा इतर घटक असेल, सामान्य घटक असेल, त्या सर्व घटकांनाही उमेदवारी न्याय देऊन जाते. मतदारसंघात अनेक विकासाचे कामं आहेत, पायाभूत सुविधा असतील, बेरोजगारी असेल, अलीकडे एकदम कुपोषण असेल, शेतकऱ्यांच्या आत्महत्या असतील, त्यांचे बाजारभाव आहेत, त्यांचा त्यांच्या उद्योगा त्यांच्या मालावर उद्योग असणारे प्र प्रक्रिया असणारे उद्योग आहेत. हे एक ना अनेक मुद्दे आहेत की ज्या मुद्द्यांवर ही निवडणूक मी त्या लोकांच्या समोर घेऊन जाणार आहोत.